स्टेजवरची गर्दी कमी करा. आपल्या महायुतीतील घटक पक्षांना बसून द्या. घेतलं की घेतलं?
खरेदी विक्री संघाचे चेअरमन विक्रमाप्पा भोसले, आपलं सहर्ष स्वागत. दूध संघाचे चेअरमन पोपटरावजी गावडे, आपलं मनपूर्वक स्वागत. पवारताई, आपलं मनपूर्वक स्वागत. संचालिका. कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन सन्माननीय सुधीरजी पवार.
सर्वांना ज्यांना टोप्या पाहिजे सुधाकर माने यांच्याशी संपर्क साधा.
भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. आणि आजच्या या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीप दादा गारटकर यांच्या ठिकाणी आगमन होतं.
दिसतंय का बघा.
दादा, आपलं मनपूर्वक स्वागत.
दरम्यान सचिन दादा पिसे आपले स्वागत. आणि श्रुत ॲडव्होकेट रवींद्र माने, संचालक खरेदी विक्री संघ.
प्रतापरावजी पाटील, आपलं सहर्ष स्वागत. संदीप तात्या बांदल, आपलं सहर्ष स्वागत. माजी सभापती अमृतदादा गार्डे, आपलं सहर्ष स्वागत. कामगार नेते भारतजी जाधव, आपले मनपूर्वक स्वागत. जयसिंगराव आटोळे, आपले सहर्ष स्वागत. प्रतापराव आटोळे, आपले मनपूर्वक स्वागत. इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रिंट मीडियाचे आमचे सगळे सन्माननीय प्रतिनिधी, माझी विनंती आहे की प्रेस बॉक्समध्ये तिथे जर पत्रकार सोडून कुणी असेल त्यांनी प्लीज जागा सोडायची आणि पत्रकारांना जागा द्यायची. पत्रकारांना जागा नाही.
एक विनंती आहे, गोकुळ दूध संघाचे संचालक आले, त्यांना स्टेजवर घ्या. आपल्या बारामतीतल्या लोकांना सर्व पदाधिकारी विनंती, बाहेरचे महायुतीतील घटक पक्षाचे अनेक पदाधिकारी आलेले आहेत, त्यांना स्टेजवर बसून द्या, त्यांना जागा उपलब्ध करून द्या. आपलाच कार्यक्रम आहे. नानासाहेब मदने जय मल्हार संघटना आणि पोपट नाना ढवाण पाटील, रयत क्रांती संघटनेचे पुणे जिल्हाध्यक्ष निलेश देवकर यांनी स्टेजवर यायचं आहे.
दिसतंय का बघा की युट्यूबला जावा की.
बाळासाहेब गवारे माजी संचालक माळेगाव सहकारी साखर कारखाना, रवींद्र कांबळे माजी जिल्हा परिषद सदस्य, नानासाहेब नवले माजी सभापती पंचायत समिती, श्रोता अजिंक्य ओमासे लक्षशिला अकॅडमी बारामती त्यांचंही स्वागत.
क्वालिटी कशी दिसते बघायला म्हणजे. काय लावलं दया अरे की बोल.
हर्षवर्धन चोपडे सरपंच ढेकळवाडी, अश्विनीताई धीरज घुले आपली स्वागत. अनिल भाऊ काटे आपली स्वागत या ठिकाणी.
हा.
गणेशराव शिंदे.
रेंज नाही, क्वालिटी बघा कशी दिसते इथं.
हो, आता दिसायला लागली.
हा, तुमची क्वालिटी तर आहे का रे?
हॅलो, एक निरोप आलेला आहे.
तुमची क्वालिटी आहे डाटा क्वालिटी आहे का बघ.
बबलू शेठ या बाजूला या. दिनेश उर्फ बबलू जगताप यांना विनंती, पुढे या.
ते आता
सर्वांनी या बाजूला या. दादांची गाडी आता इथपर्यंत येणार आहे. सर्वांनी या बाजूला या. आणि या बाजूला आणखी काही महिला येत आहेत, त्यांना आपण बसण्याची व्यवस्था या ठिकाणी करू.
नाही, राहून द्या. दिसतंय का तरी?
मेंबर या, या बाजूला या. लालबेगे मेंबर पुढे या. पाठीमागे उभे असलेले पोलीस डिपार्टमेंटची सूचना, सर्वांनी बसून घ्या. आहे या ठिकाणी बसून घ्या. किरण दादा क्षीरसागर बसून घ्या.
थोडी अलीकडे सरता हो. नॉर्मल थोडं सरा. हा बस, हा बस. काय होतंय?
बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
पोलीस डिपार्टमेंटची सूचना आहे, गायकवाड साहेब तुमच्यापासून पुढे दोन रांगा उठा जरा सगळ्यांनी, जागा करून द्यायची त्या ठिकाणी.
10-10 आल्यावर काय ते माहिती आहे का? हा ते आहेच ना. हा काय आहे ना?
गायकवाड साहेब बसलेत ना, त्यांच्या समोरून दोन रांगा कमी करा. राकेशजी सावंत आपले या ठिकाणी स्वागत मनपूर्वक. माळेगाव कारखान्याचे सुरेशराव देवकाते, गाडगेवाडीचे सरपंच रणजित तुपे आपले स्वागत. रमाकांतजी गायकवाड साहेब बसल्या तिथून दोन रांगा. पोपटरावजी पवार साहेब आपले स्वागत. हा तिथून असे जाऊन रांगा. दादांचं आणि काही त्यांच्याबरोबर पाहुणे आहेत बाहेरचे, त्यांना या ठिकाणी रस्ता उपलब्ध करून द्या.
हे बघा, स्टेजवर जास्त गर्दी होते आहे. पोलीस विभागाकडून सूचना येतात, त्यांचं कृपया पालन करा.
आले की घेतली. दरम्यान बारामती नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष बिरजू भैया मांढरे यांचं पण या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही बिरजू भैया मांढरे आणि त्यांचे सहकारी श्री मांढरे आणि सर्व सहकारी. सर्जेरावजी मोहिते आपले स्वागत. सुजित दादा पुढे या. सुजित दादा जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी. पीर चांदशोली दर्ग्याचे चेअरमन हाजी युसुफ भाई मुजावर, हाजी महबूब भाई बागवान, आप सभी का तहे दिल से इस्तकबाल है, आप सभी का स्वागत है. माननीय संजय सुटके, साप्ताहिक भवानीचे दुर्गे साहेब आपले स्वागत या ठिकाणी. माननीय सोमनाथ भाऊ गजाकस आपले स्वागत.
येते का लाईव्ह? लाईव्ह येते, लाईव्ह चालू आहे. नेट चालू आहे का माझं?
दुर्गे साहेब साप्ताहिक
काय तुम्हालाच माहिती
हो ना.
भवानी आपलेही मनपूर्वक स्वागत.
आहे की दिसतंय 68 जण आहेत.
प्राची देशमुख, पुरंदर हवेली राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्षा. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे संग्राम काटे, माजी सरपंच माळेगाव बुद्रुक सतीशराव काटे, भारतीय जनता पार्टी माजी अध्यक्ष.
काय झालं पट्ट्याला?
गावातले.
वंदनाताई काटे, माजी उपसरपंच काटेवाडी ग्रामपंचायत. देवकातेताई आपले स्वागत आहे. स्वप्नीलजी भागवत, अखिल तांदवाडी तरुण मंडळ आपलंही स्वागत. दीपकरावजी मलगुंडे, त्याचप्रमाणे मान्य श्रोता नाना जाधव आपले स्वागत. लताताई शिवाजीराव भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि शिवाजीराव भोसले, श्रीनाथ उद्योग समूहाचे चेअरमन.
कुठे कुठे? Hello hello hello.
एक विनंती आहे, या स्टेजवर आपल्या पदाधिकाऱ्यांनी जे महायुतीतील घटक पक्ष आहेत त्यांना जागा करून द्या. Pravin Jagtap, Maratha security agencies, Rajaram Satpute, आपले स्वागत.
नारळ नाही फुटला अजून.
श्रीयुत आबा पाटील, देवा पाटील, मोहिते शिंदे, दीपकराव मलगुंडे,
ते नाही पाहिजे तर राव. इथं लावून बसलो असतो निवांत.
प्राध्यापक श्रीयुत दुर्गाडी सर, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, त्यांचे स्वागत. खडकवासला मतदारसंघाचे रिपब्लिकन गटाचे जगन्नाथ आव्हाड सर स्टेजवर या. जगन्नाथ आव्हाड, खडकवासला मतदारसंघ.
नाही तुम्ही.
दत्तात्रय लोंढे, माजी उपसभापती, पंचायत समिती बारामती, सतीश सकुंडे.
हा आणा की मोठी गाडी.
तुषारजी लोखंडे, कार्याध्यक्ष, लोकसभा युवक, आपली स्वागत.
नाही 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 करते, नाही करते. बारकीच घेऊन या की आपल्या जवळ जवळ. नाही, बारकीच घेऊन या, म्हणजे डायरेक्ट पुढे येतात. चला जाऊन.
प्रकाश अण्णा देवकाते, सदस्य, सोनगाव ग्रामपंचायत, महादेवराव कोकरे, माजी अध्यक्ष, मान्य विजयताई खटके, अंगणवाडी सेविका समितीचे अध्यक्ष,
बारकीच घेऊन या पुढे.
10 वाजता टाइम.
ॲडव्होकेट गोविंदराव देवकाते.
10 मिनिटं टाइम कमी आहे.
करेक्ट होत्या ना टायमिंग दादा.
एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडियाचे सर्व आमचे सन्माननीय सदस्य, सर्व महिला भगिनी, सुनीलजी बनसोडे, प्रदेश सरचिटणीस, पिंकीताई मोरे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष, बारामती लोकसभा प्रभारी, भारतीय जनता पार्टी, सविताताई पवार, शहराध्यक्ष, रसिकाताई पंडित, सरचिटणीस, गणेश जाधव, आपली स्वागत. महायुतीतील जे घटक पक्ष आहेत त्यांना या ठिकाणी जागा उपलब्ध करून द्या स्टेजवर. या ठिकाणी जनता दल सेक्युलर महाराष्ट्राचे नाथाभाऊ शेवाळे गटाचे लोणी भापकरचे श्रीयुत महेश शेवाळे आलेले आहेत. त्यांनी सर कृपया स्टेजवर या. महेश शेवाळे सर स्टेजवर या.
या ठिकाणी सन्मान्य साधू बल्लाळ, तुषार लोखंडे, निलेश इंगोले, विजयरावजी खरात, विजयजी राऊत, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आलेल्या समस्त मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. एक नम्र विनंती आहे की मंदिरामध्ये जाण्यासाठी मध्ये जागा ठेवा.
या ठिकाणी उपस्थित सर्व मित्र पक्षांचं मनपूर्वक स्वागत आम्ही करतो आहोत आणि सर्व मित्र पक्षातील खरं तर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. अनावधानाने कोणाचा नामोल्लेख राहत असेल तर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांची दिलगिरी आम्ही व्यक्त करतो.
हॅलो, माळेगावचे संचालक शशीदादा कोकरे, चिंतामणी नवले, आपली स्वागत. एक लक्षात घ्या मंडळी, घटक पक्षातील महत्वपूर्ण जे नेते आहेत त्यांना या ठिकाणी आपण स्थान देऊया. आज सर्वांच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना आपल्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना जागा उपलब्ध करून द्या, त्यांना बसून द्या. दरम्यान सहकार महर्षी माननीय चंद्रराव तावरे पाटील यांचं पण या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांच्या समेत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वासराव देवकाते पाटील आपलं पण या ठिकाणी आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत. त्याचप्रमाणे युवराजजी तावरे पाटील आपलंही स्वागत. पुणे जिल्हा अध्यक्ष, त्यानंतर श्रोता आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजेंद्र शिवाजीराव तावरे अध्यक्ष बारामती तालुका कामगार सभा, प्रमोद संपतराव खलाटे माजी कामगार संचालक माळेगाव कारखाना, अनंतराव किसनराव जगताप उपाध्यक्ष बारामती तालुका राष्ट्रवादी कामगार सेल, त्यानंतर माननीय लक्ष्मणरावजी भिसे, सर्वांचं या ठिकाणी स्वागत आम्ही करत आहोत.
पाणी घ्या बाई.
राहुलजी कोळेकर उपसरपंच ढेकळवाडी आपले या निमित्ताने मनपूर्वक स्वागत.
पाणी घ्या.
बारामती सहकारी बँकेच्या संचालिका वंदनाताई कोतेकर, कल्पनाताई शिंदे, नकुलताई शहा आणि महिला जिल्हाध्यक्ष पुण्याच्या मोनिकाताई हरगुडे, प्राची देशमुख, पुरंदर हवेलीच्या अध्यक्षा, त्यांचंही स्वागत या निमित्ताने. आणि त्याचप्रमाणे
धर पाणी.
रेश्माताई ढोबळे, द्वारकाताई कारंडे आपलंही स्वागत या ठिकाणी. सुनीलजी बनसोडे, मान्य प्रदीपदादा गारटकर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांनाही कार्यकर्त्यांना विनंती, जागा उपलब्ध करून द्या आपल्या पदाधिकाऱ्यांना येण्यासाठी. मोनिकाताई हरगुडे जिल्हाध्यक्ष पुणे, साधनाताई केकान इंदापूर अध्यक्ष, पिंकीताई मोरे, अनिताताई गायकवाड बारामती शहर अध्यक्ष, संतोष शेठ टाटिया आपले या निमित्ताने स्वागत या ठिकाणी. दिलीपरावजी घुले माजी संचालक मार्केट कमिटी, संग्राम झारगड अध्यक्ष कामगार युनियन, अभिषेक घुले, तेजस घुले, शशीदादा कोकरे माजी व्हाईस चेअरमन माळेगाव, चिंतामणी नवले ओबीसी तालुका अध्यक्ष प्रशांत घोडके, आप्पा कोकरे भारतीय जनता पार्टी.
या ठिकाणी ज्येष्ठ नेते आदरणीय चंद्रराव अण्णा तावरे यांचे या ठिकाणी आगमन होतं. आदरणीय अण्णा आपलं मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वासराव दादा नाना देवकते पाटील आपलं सहर्ष स्वागत. आदरणीय अण्णांसमवेत आलेल्या मान्यवरांचं सहर्ष स्वागत.
शिरोलीचे सरपंच माधवी बागव, उपसरपंच माधुरीताई मारणे, सदस्य प्रीता बुलबुले आणि विजयताई खडके आपले स्वागत.
सुनीलजी बनसोडे आपलं.